पहा, आकाश व आकाशाचे आकाश, पृथ्वी व त्याच्यातले सर्व काही यहोवा आमचा देव याचे आहे. अनुवाद 10 ओवी 12 ते 22. यहोवा देवाचे भय बाळगण्याकरता मोशेला यहोवा देवाने म्हटले, हे इस्राएला, तू यहोवा देव याचे भय धरावे व त्याने दिलेल्या आज्ञा व नियमामध्ये चालावे आणि त्याच्यावर प्रीती करावी. आणि तू आपल्या सर्व हृदयाने व आपल्या सर्व जीवाने यहोवा आमचा देव याची सेवा करावी. यहोवा देवाने त्याच्या आज्ञा व नियम जे मला दिले ते तुम्हाला मी आज तुमच्या बऱ्यासाठी तुम्हाला आज्ञापितो, ते तुम्ही पाळावे. याखेरीज यहोवा तुझा देव तुझ्यापासून काय मागतो? पहा, आकाश व आकाशाचे आकाश, पृथ्वी व त्यातले सर्व काही यहोवा तुझा देव याचे आहे. यहोवा देवाने तुमच्या पूर्वजावर प्रीती करायला त्याची आवड धरली आणि त्याने त्याच्यामागे त्याच्या संतानांना, म्हणजे तुम्हाला, सर्व लोकांहून अधिक मानून आपल्यासाठी निवडून घेतले. म्हणून तुम्ही आपल्या अंतःकरणाची सुंता करा आणि यापुढे आपली मान आणखी ताठ करू नका. कारण यहोवा तुमचा देव तो सर्व देवांचा देव, प्रभूचा प्रभू, मोठा देव, पराक्रमी आणि भयानक आहे. तो पक्षपात करीत नाही किंवा लाच घेत नाही. तो अनाथाचा व विधवेचा न्याय करतो आणि उपऱ्यावर प्रीती करतो व त्यांना तो अन्न वस्त्र देतो. यास्तव तुम्ही जे तुमच्याकडे उपरे आहेत त्या उपऱ्यावर प्रीती करा, कारण तुम्ही स्वतः मिसर देशामध्ये उपरे होता. तुम्ही यहोवा तुमचा देव याचे भय धरा व त्याची सेवा करा आणि तुम्ही त्यांना चिकटून राहा आणि यहोवा देवाच्या नावानेच तुम्ही सत्य सांगा. तो तुमची स्तुती आहे. आणि ही जी मोठाली व भयंकर कृत्ये तुमच्या डोळ्यांनी पाहिली आहेत ती त्याने तुझ्यासाठी केली आहे. तोच तो तुझा यहोवा देव आहे. तुमचे पूर्वज खाली मिस्रात गेले तेव्हा ते 70 जण होते आणि आता यहोवा देव तुमचा देव याने तुम्हाला आकाशातल्या व ताऱ्याप्रमाणे बहुतपट केले आहे. आपण एकच यहोवा देवाला भजूया आणि आपल्या विनंत्या येशू ख्रिस्ताच्या मध्यस्थीने यहोवा देवाकडे मांडूया, म्हणजे त्या तो पूर्ण करेल. कारण तो सर्व देवांचा देव, प्रभूचा प्रभू, मोठा देव, पराक्रमी आणि भयानक आहे. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira Builders. Praise God. Hallelujah.